उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानीचा लग्न सोहळा सध्या जगभरात चर्चेत आहे. गेल्या काही महिन्यांपासून या लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्ती, बॉलिवूड सेलिब्रिटी हे अंबानींच्या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहत आहेत. गेल्या काही दिवसांपासून अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचे लग्नापूर्वीचे कार्यक्रम जल्लोषात पार पडतायत. संगीत कार्यक्रमातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातील एका व्हिडिओनं नेटकर यांचं विशेष लक्ष वेधलंय. संगीत कार्यक्रमात बॉलिवूडमधल्या अनेक सेलिब्रिटींनी स्टेजवर डान्स केला. या सेलिब्रिटींसोबतच ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा धाकटा मुलगा तेजस ठाकरे सुद्धा स्टेजवर नाचताना दिसतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. अनंत आणि राधिकाच्या संगीत कार्यक्रमात सारा अली खान, जान्हवी कपूर, मनुषी छिल्लर, शिखर पहाडिया, वीर पहाडिया या सेलिब्रिटींनी मिळून बन्नो की सहेली या गाण्यावर डान्स केला. सेलिब्रिटींच्या याच ग्रुपमध्ये मागच्या रांगेत तेजस ठाकरे नाचताना दिसला. यावेळी त्यानं काळ्या रंगाची शेरवानी, पांढऱ्या रंगाचा पायजमा परिधान केला होता. इतर सेलिब्रिटींसोबतच त्यानं सुद्धा संगीत कार्यक्रमात ठेका धरला. आता यावर भाजप नेते निलेश राणे यांनी भाष्य केलंय. आता म्हणा तेजस ठाकरेला गुजरातनं पळवला, साला नाचा ठाकरे अशा शब्दात निलेश राणे यांनी टीका केली आहे. Bureau report, Maharashtra news 24.